हायवे शेजारी धाब्यावर मस्तपणे जेवणाचा आस्वाद घेतला जात होता, पण पुढच्या क्षणी आपल्यासोबत असं काही घडणार आहे याची पुसटशी कल्पनाही या लोकांना नव्हती. क्षणात सगळं संपलं जातं. पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ एका धाब्यावरील आहे, जिथं काही लोक आरामात बसून गप्पा मारत होते. सर्व काही सामान्य वाटत होतं, परंतु काही क्षणातच सर्व दृश्य पालटतं. जेवणाची वाट पाहणारे ग्राहक अचानक भयानक अपघाताला सामोरे जातात आणि हे दृश्य जवळील CCTV कॅमेऱ्यात कैद होते. व्हिडिओत आपण पाहू शकता, यात पुढे एक भरधाव वेगात एक ट्रक धाबाच्या दिशेनं धावताना दिसतो. तो बरोबर ज्या ठिकाणी लोक बसले आहेत तिथेच जाऊन कोसळतो, परंतु लोकांनी वेळीच तिथून पळ घेतल्यानं या धडकेत कुणाचाही जीव जात नाही. ही घटना इतक्या लवकर घडते की पाहणाऱ्याच्याही अंगावर काटा येतो. एका युजरनं लिहिलंय, जर वेग थोडा जास्त असता तर मोठा अपघात झाला असता.